नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याची लाईन जी आहे ती कमी जास्त कशी करायची हे सांगणार आहे. तर पहा, बऱ्याच वेळा मी यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, तरीसुद्धा कमेंट येते की एवढा आपला मुंडा घेर असेल तर मुंड्याची लाईन किती घ्यायची. तर आता एक कमेंट आलेली आहे, फोर्टी साईज आहे आणि त्यांचा मुंडा घेर आहे सोळा इंच, तर मुंड्याची लाईन किती घ्यायची. तर पहा, त्यासाठी काय करायचं आहे, मुंड्याची उंची जी आहे ती आपल्याला कमी करायची असते किंवा तुमचा मुंडा कमी असेल तर ती जास्त करायची आहे. तर इथे पहा, सर्वात पहिल्यांदा आपण ब्लाऊजची उंची घेऊ. ठीक आहे, सर्व साईजमध्ये तुम्ही मी जसं सांगणार आहे त्या पद्धतीने बदल करा. मुंड्याची लाईन जी आहे ती फिक्स अशी काही नसते, मुंडा घेरानुसार ती कमी जास्त होत राहते, मुंडा घेरावरती डिपेंड आहे किती लाईन येते ती. आता उंची एक सर्वसाधारणपणे मी घेते, तुमची जी उंची असेल ती तुम्ही इथं घेऊ शकता. फोर्टी साईजमध्ये पहा, मागील व्हिडिओमध्ये मी शोल्डर तुम्हाला कमी जास्त कसं करायचं ते सांगितलेलं होतं. तर सहा इंच आपलं शोल्डर आलेलं, तर इथेही मी असं सहा इंचावरती घेणार आहे. जर कोणाचं शोल्डर कमी असेल तर इथे शोल्डर साडेपाचसुद्धा येऊ शकतं. अंगावरती शोल्डर किती आहे त्यावरती हे शोल्डर आपलं ठरतं. ठीक आहे, आता इथे मी सहा इंच घेतलं, इथेही मी सहा इंच घेतलं. इथे तुम्ही साडेपाच घेतलं असेल तर इथेही तुम्ही साडेपाच इंच घ्या. आता इथे एक ही लाईन ओढायची. पहा, जेव्हा मी साडेसहा इंच मुंडाघेर घेतला होता त्यावेळेस जास्त मुंडाघेर भरलेला आहे. तर तुम्ही इथं सहा इंच मुंडा घेऊन पहा सुरुवातीला सहा इंच, इथूनही मी असं सहा इंच घेतलं आणि एक लाईन अशी ओढून घेतली. आता छातीचा चौथा भाग किती येतोय हे पाहायचं, तर दहा इंच येतोय. तर इथे मी दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे पुढे दीड इंच मार्जिन. इथे कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी आणि याच्या पुढे दीड इंच मार्जिन असणार आहे आपलं. तर हे मी जोडून घेते. पहा, आता इथे मुंडाघेर किती येतोय हे आधी आपल्याला पाहायचं आहे. जी मुंडेची उंची आहे त्याचा असा सेंटर करून घेतला. इथून मी चाळीस इंचासाठी सव्वा इंच घेते. हा फिटिंगचा जो पॉईंट आहे इथून आपण सव्वा इंच घेतो आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचं. आणि मुंढा इथून पहा, जो तिरका मुंडा घेतो आपण तो घेतो सव्वा इंच आणि या पद्धतीने मुंडा घेर ड्रॉ करतो. ठीक आहे, या पद्धतीनं मुंडा घेर ड्रॉ झाल्यानंतर आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे बॅक पार्टचाच. तर इथे अर्धा इंच शिलाईसाठी मी मार्जिन सोडून पहा अगदी जवळ पाव इंच एवढंच मार्जिन आपण इथं घेऊन हा मुंडा घेर जो आहे तो चेक करायचा आहे. अगदी पाव इंच, फक्त पाव इंच जास्त नाही. तर पहा इथे किती भरतोय हे चेक करूया. तर आलेला आहे नऊ इंच. इथं तुम्ही पाहू शकता नऊ इंच बरोबर इथं मुंडा घेर आपला आलाय. तर इथे आपल्याला ही लाईन आता नकोय, एवढा मुंडा घेर आपल्याला नकोय. आपल्याला हवा आहे सोळा, म्हणजे त्याचा निम्मा किती येतो आठ इंच मुंडा घेर आपल्याला हवा आहे. तर इथून मी ही लाईन अर्धा इंचाने परत कमी करणार आहे. पहा सहा इंच मुंडा घेर घेत मुंड्याची लाईन घेतलेली ती मी परत साडेपाच इंच घेतली. इथून एकदा मी चेस्ट चेक करून घेते. पहा इथे येतो ह्या पॉईंट आणि याच्या पुढे हा पॉईंट, इथे या पद्धतीने इथे हा पॉईंट येतोय. आता हा मुंडा घेर आपल्याला हवा आहे का नकोय, नऊ इंच आलाय म्हणजे अठरा इंच आलेला आहे. तर मी परत मुंड्याची उंची कमी करून घेतली अर्धा इंचाने, परत सव्वा इंचावरती एक पॉईंट दिला, परत अर्धा इंच जसं घ्यायचं आहे त्या पद्धतीने इथे मी अर्धा इंच घेतलं. आता इथे मात्र मुंड्याची जी उंची आहे त्याचा सेंटर करायचा. साडेपाच इंच पहा बरोबर आपला मुंडा आलाय. तर इथे मी सेंटर केला तर इथे आपला सेंटर आला. परत सव्वा इंचावरती एक पॉईंट देऊन मी या मुंड्याच्या उंचीला परत आता आपण जसे मुंड्याचा आकार दिलेला त्या पद्धतीने आकार देणार आहोत. ठीक आहे, या पद्धतीने मी मुंड्याला आकार देऊन घेतले. आता आपल्याला मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. मगाशी जसं मोजलं अगदी पाव इंचाच्या अंतरावरती आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. तर तो मी मुंडा घेर पहा इथे या पद्धतीने मोजणार आहे. तर पहा आठ आणि वरती एकच पॉईंट आलेला आहे, जास्त आलेला नाही पहा. तर पाव इंच मुंडाघेर इथे जास्त आला तर चालेल, परंतु त्यापेक्षा जास्त मुंडाघेर येऊ द्यायचा नाही. म्हणजे इथे आठच्या ऐवजी साडेआठ येऊ द्यायचं नाही, सव्वा आठ आलं तरी चालेल. ते आपलं शिलाईमध्ये इकडे तिकडे होऊन बरोबर आठ इंच आपला मुंडाघेर परफेक्ट बसतो, शिलाईमध्ये कमी जास्त जातं त्यामुळे. तर पहा जेव्हा सहा इंच मुंडाघेर होता, सहा इंचावरती मी मुंड्याची लाईन टाकलेली होती, त्यावेळेस नऊ इंच म्हणजे अठरा आपला मुंडाघेर भरला. आता इथे मी सहा इंच मुंडा मुंड्याची लाईन घेतली आणि अठरा बरोबर अठरा इंच मुंडाघेर भरलाय म्हणजे नऊ इंच त्याचा हाफ, तर अर्धा त्याचा नऊ इंच झाला. तर इथे माझं नऊ इंच आले म्हणून तुमचंही नऊ इंच येईल असं नाही, ज्याच्या त्याच्या आकार देण्याच्या पद्धतीनुसार किंवा वेगवेगळं येऊ शकतं पहा. तर तुमचा मुंडाघेर या पद्धतीने किती येतो हे तुम्ही पाहायचं आहे. तर जेव्हा मी साडेपाच इंच मुंडा टाकला, मुंड्याची उंची जी आहे ती साडेपाच इंच टाकली, त्यावेळेस आपला मुंडा घेर जो आहे तो आठ इंच भरलेला आहे. आठ आणि वरती एक पॉईंट या पद्धतीने आपला मुंडा जो आहे तो भरलेला आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने मुंड्याची उंची जी आहे ती कमी जास्त करायची. असं फिक्स असं मेजरमेंट नसतं पहा मुंड्याचं, कारण प्रत्येकाचा मुंडा घेर वेगवेगळा असतो, त्यानुसार ते कमी जास्त होत राहतं. तर तुम्हाला समजतच असेल या इथे मुंड्याची उंची कशी कमी जास्त करायची. आता इथे जर नऊ इंच भरलेला आहे, माझा पहिला मुंडा सहा इंच मी घेतलेला, त्यावेळेस किती भरला, नऊ इंच भरला. जर तुम्हाला इथे त्या ठिकाणी सव्वा नऊ साडेनऊ इंच मुंडा घेर हवा असेल तर तुम्ही काय करायचं, ही जी मुंडेची उंची आपण इथं सहा इंच घेतलेली ती सव्वा सव्वा सहा इंच घेऊन मुंडेची उंची वाढवून तुम्ही मुंडा घेर वाढवायचे. आणि आता आपण इथे कमी करून दाखवला. तर ही जी मेथड आहे ती सर्व साईजमध्ये लागू होते, सर्व साईजमध्ये वापरायची आहे, तरच ब्लाऊज जे आहे ते फिटिंगला परफेक्ट बसतं. सव्वा दोन इंच इथं मी पहा गळ्याची रुंदी घेतली आणि गळा इथं मी दहा घेणार आहे. साडे दहा इंचावरती मार्किंग करून इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं गळा घेऊ शकता. ब्रॉड एक बॉक्स तयार करून मी गळा ड्रॉ करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मुंडा कसा म्हणजे ही मुंडेची जी लाईन आहे ती कशी आणि किती घ्यायची हे समजलंच असेल. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.